नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्न एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, नाना चौक, तपोवन road, Savedi, Ahmednagar four one four double zero three. Walk in interview. एकता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, सावेडी, अहमदनगर या कायम विना अनुदानित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त वरिष्ठ महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीससाठी खालील सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर पदे भरावयाची आहेत. अनुक्रमांक एक, विषय इंग्रजी, पदसंख्या एक. दोन, विषय इतिहास, पदसंख्या एक. तीन, विषय अर्थशास्त्र, पदसंख्या एक. अनुक्रमांक चार, फिजिक्स, पदसंख्या एक. अनुक्रमांक पाच, विषय केमिस्ट्री, पदसंख्या दोन. अनुक्रमांक सहा, विषय झूलॉजी, पदसंख्या एक. अनुक्रमांक सात, विषय शारीरिक शिक्षण, पदसंख्या एक. विष अनुक्रमांक आठ, विषय लिपिक, पदसंख्या दोन. अनुक्रमांक नऊ, विषय शिपाई, पदसंख्या एक. सू सूचना आहेत. शैक्षणिक अर्हता पद क्रमांक एक ते सातसाठी महाराष्ट्र शासन, यू जी सी व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे यांच्या नियमाप्रमाणे set, net, P H D धारक व पद क्रमांक आठसाठी बी ए, बी कॉम व टायपिंग इंग्रजी आणि मराठी व पद क्रमांक नऊसाठी दहावी ऑब्लिक बारावी पास इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी महाविद्यालयामध्ये बुधवार चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. शैक्षणिक अर्हताप्राप्त उमेदवार न मिळाल्यास इतर उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. संपर्क संपर्क करण्यासाठी हे दोन मोबाईल नंबर दिले आहे आणि हा ईमेल ॲड्रेस, सचिव अध्यक्ष. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.